नमस्कार मंडळी, IAG भारतच्या शेतकरी कट्ट्यावर मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, घेऊन आलोय पुन्हा एकदा एका नवीन प्रश्नाचं उत्तर. पण त्या उत्तराआधी IAG भारतच्या इन्स्टा, FB, Twitter, YouTube पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा. मंडळी, आजचा प्रश्न ना तसा कॉमन आहे, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला पडणारा तो प्रश्न आहे की उंदीर आणि घुशी यांच्यापासून शेताचं संरक्षण कसं करायचं. उत्तर अगदी सोपं आहे आणि हा जो उपाय आहे ना त्यासाठी तुम्हाला एक रुपयाही खर्च करावा लागणार नाही. उपाय असा आहे मंडळी की आपली लागवडीखाली असलेली जी जमीन आहे त्या जमिनीच्या चारही बाजूनी झेंडूच्या फुलाच्या रोपांची लागवड करावी. या रोपांच्या मुळांना ना एक उग्र प्रकारचा वास येत असतो आणि त्या वासामुळे उंदीर आणि घुशी शेतात घुसतच नाही आणि त्यामुळे होतं असं की आपल्या मातीचं नुकसान होत नाही. रादर तुम्ही जे पीक घेत असाल त्या पिकाबरोबर झेंडूच्या फुलाचं उत्पादनही घेऊ शकता. म्हणजे शेती आणि शेतकरी दोघंही फायद्यात. काय मंडळी, कसा वाटला मग आजचा कट्टा आणि आजची टीप? आवडली असेल ना तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की मेसेज करा, लाईक करा आणि तुमच्याही मनात असेच काही प्रश्न असतील तर तेही आम्हाला विचारा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. हा, पण त्याआधी तुमच्या लांबच्या जवळच्या सगळ्या शेतकरी मित्रांना हा कट्टा पाठवायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत चांग भलं.